मित्रांनो, आपण या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहे वीस वीस प्रश्नांचे. तर टोटल झालेले आहे चाळीस प्रश्नाचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे. दोन व्हिडिओ आहे, ते बघायचे असले तर आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. आता आपण एक्केचाळीसपासून तर साठपर्यंत प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. ही vanliner सिरीज चालू आहे जी केची, जे की तुम्हाला आगामी होणाऱ्या पोलीस भरतीसाठी किंवा सरळ सेवेसाठी कोणती पण एक्झाम देणार असाल तर त्यासाठी खूप इम्पॉर्टंट हेल्पफुल ठरणार आहे अशी ही सिरीज. प्रश्न हेच आहे याच्यामध्ये ॲड केलेले, जे की वारंवार परीक्षेत रिपीटेड विचारण्यात येत आहे. बघा ह्या ठिकाणी या ठिकाणी प्रश्न क्रमांक आहे तुमच्यासमोर एक्केचाळीस नंबरचा. एक्केचाळीसपासून तर किती रे साठपर्यंत आहे. म्हणजे टोटल तुम्ही जर विचार केला तर या ठिकाणी किती प्रश्न आहे, टोटल वीस प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहे मी तुमची. बघा ह्या ठिकाणी राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात, तर खूप वेळा विचारण्यात येतो प्रश्न. राज्यसभेचे जे पदसिद्ध अध्यक्ष असतात ते कोण असतात रे, तर ते असतात भा भारताचे उपराष्ट्रपती. त्यानंतर बेचाळीस नंबरचा प्रश्न बघा, राष्ट्रीय सुरक्षा समितीचे प्रमुख कोण असतो? राष्ट्रीय सुरक्षा समितीचा प्रमुख, तर राष्ट्रीय सुरक्षा समितीचा प्रमुख असतो तो म्हणजे राष्ट्रपती. कोण असतो? राष्ट्रपती. त्यानंतर बघा या ठिकाणी या ठिकाणी सुरक्षा समितीचा प्रमुख असतो आणि सुरक्षा सल्लागार विचारतात. बघा सल्लागार वेगळं आहे. आता बरेच विद्यार्थी मित्र या ठिकाणी कन्फ्युजन होते, तर सल्लागार लक्षात ठेवायचं आहे, सल्लागार वेगळा असतो आणि प्र समितीचा जो प्रमुख राहतो तो वेगळा राहतो. प्रमुख कोण राहतो तर हे राहतं राष्ट्रपती. त्यानंतर त्रेचाळीस नंबरचा प्रश्न बघा, घटना समितीची पहिली बैठक कोणत्या दिवशी झालेली होती? I am P प्रश्न आहे, खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. घटना समितीची बैठक झाली होती पहिली नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी. त्यानंतर भाषिक तत्वावर निर्माण झालेले भारतातील पहिले राज्य कोणते? भाषिक तत्वावर, तर बघा भाषिक तत्वावर निर्माण झालेले जे आहे ते आंध्र प्रदेश राज्य आहे, जे की भाषिक तत्वावर निर्माण झालेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट स्लाईड बघू आपण. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न बघा या ठिकाणी तुमच्या समोर आहे, बिनविरोधी राष्ट्रपती पदावर निवडून येणारे पहिले राष्ट्रपती कोण? बिनविरोधी म्हणजे त्यांना उप सॉरी त्यांना राष्ट्रपती बनण्यासाठी कोणीच विरोध नाही केला, त्यांना त्यालाच काय म्हणतात तर बिनविरोध बिनविरोधी. तर नीलम संजीव रेड्डी हे जे आहे हे पहिले राष्ट्रपती ठरलेले आहे की जे की बिनविरोधी राष्ट्रपती पदावरती निवडून आलेले आहे. त्यानंतर बघा ह्या राष्ट्रपतीवर महाभियोग कलम कोणती आहे रे? एकसष्ट, बरोबर. एकसष्टनुसार काय आहे रे, राष्ट्रपतीला पदावरून काढण्याचा अधिकार आहे महाभियोग, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे सेहेचाळीस नंबरचा प्रश्न, भारत सरकारचा प्रमुख कायदेशीर सल्लागार कोण असतो? तर महान्यायवादी. महान्यायवादी हा भारत सरकारचा काय राहतो रे, प्रमुख सल्लागार राहतो. तर महान्यायवादीची जी कलम आहे ती कलम किती आहे रे, शहात्तर. शहात्तर कलम ही कशाशी संबंधित आहे? महान्यायवादाशी. त्यानंतर बघा या ठिकाणी सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, मतदाराचे वय बघा एकवीसवरून अठरा करण्यात आलेले आहे. मतदानाचं जे वय आहे ते एकवीसवरून अठरा करण्यात आलेले आहे. तर एकसष्टवी घटनादुरुस्ती तर ती कधी झाली होती? एकोणीसशे शहाऐंशी साली झाली होती. एकसष्टवी घटनादुरुस्ती विचारू शकतात, एकसष्टवी घटनादुरुस्तीचा संबंध कशाशी आहे? तर तो आहे मतदानाचं जे वय आहे ते एकवीसवरून काय करण्यात आलेलं आहे, अठरा वर्ष करण्यात आलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय मतदार दिवस कधी साजरा केला जातो? चोवीस जानेवारी. कधी रे? चोवीस जानेवारी सॉरी पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला काय आहे रे या ठिकाणी आपले इलेक्शन कमिशनची स्थापना करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, राष्ट्रीय मतदान दिवस कधी साजरा केला जातो? पंचवीस जानेवारी. त्यानंतर नायब राज्यपाल आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? नायब राज्यपाल म्हणजेच काय रे उपराज्यपाल हे राज्य आपला जो राजीनामा राहतो पदाचा तो कोणाकडे देतात? तर तो देतात राष्ट्रपतीकडे. कोणाकडे देतात? राष्ट्रपतीकडे. त्यानंतर राष्ट्रपती जर राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देतो? तर राष्ट्रपती आपला राजीनामा देत असतो भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे जे स सर्वोच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश आहे त्यांच्याकडे राष्ट्रपती आपला राज्यपाल आपला जो पदाचा राजीनामा तो त्या ठिकाणी सादर करत असतो. त्यानंतर बघा नेक्स्ट आहे, संविधान सभेला सार्वभौमत्व कधी प्राप्त झालेले आहे? बघा संविधान सभेला सार्वभौमत्व कधी प्राप्त झालेले आहे? तर चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेला सार्वभौमत्व प्राप्त झालेले आणि दुसऱ्या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला काय आहे भारत स्वातंत्र्य झालेला आहे. लक्षात ठेवायचं आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला. त्यानंतर बघा या ठिकाणी राज्यपालांना अभिभाषणासाठी कोण आमंत्रित करतात? तर महाधिवक्ता जो राहतो, महाधिवक्ता काय राहतो रे म्हणजे सरकारचा सगळ्यात मोठा वकील कोण राहतो? महाधिवक्ता. तर राज्यपालांना अभिभाषणासाठी काय करतो तो? आमंत्रित करतो. त्यानंतर शून्य प्रहरची सुरुवात कधीपासून झालेली आहे? शून्य प्रहरची सुरुवात झालेली आहे चौदा मे एकोणीसशे सहासष्टपासून. कधी? चौदा मे एकोणीसशे सहासष्टपासून शून्य प्रहर म्हणजे शून्य तासाची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर त्रेपन्न नंबरचा प्रश्न बघा, भारतीय निवडणूक आयुक्ताचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? बघा भारतीय निवडणूक आयुक्ताचा जो कार्यकाळ राहतो तो किती वर्षाचा असतो रे? तो असतो सहा वर्षाचा. आणि राज्यसभेचा सुद्धा कार्यकाळ किती राहतो सदस्यांचा? तो सुद्धा सहा वर्षाचा असतो. लक्षात ठेवायचं. विधान परिषद आणि लोकसभा झालं, त्यानंतर विधान परिषदचा सहा वर्ष, निवडणूक आयुक्ताचा सहा वर्ष कार्यकाळ. त्यानंतर विधान परिषद, विधान परिषदचा कार्यकाळ पण किती राहतो? तो सुद्धा सहा वर्ष राहतो. राज्यसभा विधान परिषद लक्षात ठेवायचं. लोकसभा आणि विधानसभेचा किती राहतो? पाच वर्ष कार्यकाळ राहतो. त्यानंतर बघा तुमच्यासमोर आहे सहा चोपन्न नंबरचा प्रश्न, लोकसभेचे पहिले उपसभापती विचारलेला आहे. आबा लोकसभेचे सभापती सगळ्यांना माहिती आहे, जी व्ही मालवंकर आहे, बरोबर. पण उपसभापती विचारलेला आहे म्हणजेच काय रे, उप लोकसभेचे पहिले उपसभापती म्हणजेच काय, त्याचे राष्ट्र उपराष्ट्रपती कोण? नीलम संजीव रेड्डी, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा या ठिकाणी पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी समवर्ती सूचीमध्ये एकूण किती विषय आहे? समवर्ती सूचीमध्ये किती विषय आहे रे? तर एकूण समवर्ती सूचीमध्ये बावन्न विषय. किती विषय? बावन्न विषय. त्यानंतर छप्पन नंबरचा प्रश्न बघा या ठिकाणी घटना समितीची निर्मिती कोणत्या योजनाच्या आधारे करण्यात आलेली आहे? तर कॅबिनेट मिशनच्या कॅबिनेट मिशन ही जी योजना आहे याच्या आधारे काय केलेलं आहे, घटना समितीची निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि मसुदा समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कन्फ्यूज व्हायचं नाही यामध्ये, खूप इम्पॉर्टंट पॉईंट हा वारंवार परीक्षेला विचारण्यात येतो. त्यानंतर समोरचा बघा नेक्स्ट सत्तावन्न नंबरचा पॉईंट आहे, भारतीय अखिल सेवा निर्माण करण्याचा अधिकार कोणाला आहे?
भारतीय अखिल सेवा निर्माण करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो आहे राज्यसभेला. कोणाला आहे? राज्यसभेला. त्यानंतर अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आहे, राज राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार भारतरत्न पद्मपुरस्कार प्रदान केले जाते? तर बघा, पदव्याची समाप्ती स संबंधित जे कलम आहे ते आहे अठरावं कलम अठरा आणि त्याचबरोबर भारतरत्न आणि पद्मपुरस्कार, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण हे जे पुरस्कार आहे हे सगळे कोणत्या कलमानुसार दिले जाते? तर कलम अठरानुसार दिले जाते. त्यानंतर राज्यसभेचे पहिले अध्यक्ष कोण आहे? बघा, या ठिकाणी राज्यसभेचे पहिले अध्यक्ष विचारलेले तर सर्वपल्ली राधाकृष्णन हे राज्यसभेचे काय होते रे? पहिले अध्यक्ष होते. I am P प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. हे बा, राज्यसभेचे अध्यक्ष वेगळे आणि राज्यसभेचे सभापती वेगळे, हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. सर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. त्यानंतर बघा या ठिकाणी साठ नंबरचा प्रश्न आहे, भारतीय घटनेच्या कितव्या, बघा भारतीय म्हणजे सर्वात पहिले राष्ट्रपती कोण होते? तर ते होते, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा भारताचे सर्वात पहिले राष्ट्रपती कोण होते. त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या कितव्या परिशिष्टात प्रादेशिक भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे? तर आठवं जे परिशिष्ट आहे त्याच्यामध्ये बावीस भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत आणि आगामी भरतीसाठी तुम्हाला खूप हेल्पफुल ठरणार आहे हा व्हिडिओ. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. ज्यांनी कोणी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं प्लीज सबस सबस्क्राईब करा, कळकळीची विनंती आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर आम्हाला त्यातून मोटिवेशन भेटतं आणि मी आणि चांगल्या टॉपिकवरती व्हिडिओ घेईन तुमच्यासाठी. ठीक आहे, धन्यवाद.